नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे महत्वाचं पद आहे, पदाकरिता कोणत्या पदाकरिता ही जाहिरात आहे, त्यासोबत अभ्यासक्रम का काय असणार आहे, या परीक्षेचा पात्रता काय असणार आहे आणि अर्जाची तारीख कधीपासून अर्ज सुरू होणार आहे भरण्याकरिता, त्याकरिता आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. आयसीडीएस संगणक विषयासहित बॅच असणार आहे, तुम्हाला पाचशे पंचावन्न रुपयामध्ये फक्त मिळणार आहे, परचेस करता येणार आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यासोबतच लिपिक पदाची पण बॅच अवेलेबल आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये advertisement High Court of Judicature at Bombay, principal seat at Bombay. यामध्ये बघा कोणत्या पदाकरिता आहे. क्लर्क लिपिक पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली. एकूण व्हॅकंट ज्या रिक्त जागा आहेत एकशे एकोणतीस आहेत. यामध्ये select list one twenty four होणार आहे, राहणार आहे आणि वेटिंग लिस्ट किती असणार आहे थर्टी वन साठी. याचं जर पेमेंट आहे, पेमेंट स्ट्रक्चर एस टेन नुसार एकोणतीस हजार दोनशे स्टार्टिंग असणार आहे. बेसिक पेमेंट ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत तुमचं पेमेंट असणार आहे, वेतन असणार आहे. आपण पदाचं नाव बघितलेलं आहे, वेतन बघितलेलं आहे. त्यानंतर पुढे त्यांनी अभ्यासक्रम एकदा एज रिलॅक्सेशन बघून घ्या. जनरल ओपन करिता अठरा किमान आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत जे उमेदवार आहेत, ज्यांचं वय आहे ते भरू शकता शकणार आहात. यामध्ये कॅटेगरीमध्ये S C S T O B C करिता अठरा वर्ष किमान आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत म्हणजे पाच वर्ष वय शिथिल करण्यात आलेलं आहे. त्यानंतर High Court for High Court government employees applying through proper channel यांना एज लिमिटचं एज लिमिट नाहीये, नो एज लिमिट. त्यानंतर क्वालिफिकेशन काय असणार आहे? A candidate for being eligible must possess university degree of any recognized university. Preference will be given to the holders of degree in law. Must have passed government commercial certificate examination or examination conducted by government board or government certificate in computer typing basic course G C B कोणता असणार आहे? English typing with speed of forty W P M.
त्यानंतर नेक्स्ट क्रायटेरिया दिलेला आहे एलिजिबिलिटीचा त्यांनी, मस्ट पजेस कम्प्युटर सर्टिफिकेट, म्हणजे कोणतं सर्टिफिकेट आपलं M S C I T certificate असणे गरजेचं आहे. परंतु ज्यांचं B C A, M C A course complete झालेला आहे, डिग्री कंप्लीट झालेली आहे, त्यांना एम एस सी I T ची आवश्यकता राहणार नाही. त्यासोबत university establish under the Maharashtra University, ठीक आहे, रिकॉग्नाइज सांगितलेलं आहे. त्यामध्ये तुमच्याकडे M S M S C I T किंवा टायपिंगचं सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. ओके, डिग्री कंपल्सरी आहे. पुढे त्यांनी सिलेबस दिलेला आहे, त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. जी फी आहे, registration fee one hundred should be paid on online mode examination. The fee shall not be refunded in any how condition. Okay, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट आहे पेमेंट फीच दिलेला आहे. एसबीआय मध्येच करायचं आहे तुम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये किंवा तुम्ही फॉर्म ऑनलाईन स्वरूपामध्ये भरायचा आहे. त्याचा सिलेबस, स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे नाईन्टीन मार्क करिता. यामध्ये बघा काय काय दिलेलं आहे त्यांनी. Minimum passing mark forty five मिळवणे गरजेचं आहे. ड्युरेशन असणार आहे वन आवर, एक तासाचा कालावधी आहे. Written test paper should be of objective type multiple choice question on the following subject. कोणकोणते सब्जेक्ट दिलेले आहेत? नव्वद नव्वद मार्काकरिता यामध्ये मराठी दहा प्रश्न दहा मार्क आहेत. त्यानंतर इंग्लिश विषयाचे वीस प्रश्न वीस मार्क, जनरल नॉलेज दहा, जनरल इंटेलिजन्स बुद्धिमत्ता वीस प्रश्न, अरिथमेटिक वीस आणि कम्प्युटरचे दहा असे. If the candidate fails in screening test, he she will not be considered for the typing test. यामध्ये जर तुम्हाला नव्वद पैकी पंचेचाळीस टक्के मार्क जर नाही मिळाले तर तुम्हाला स्क्रीनिंग टेस्ट करिता अलाउड केलं जाणार नाही यांनी दिलेलं आहे. त्यानंतर टायपिंग टेस्ट बघा किती मार्काची आहे. ट्वेंटी मार्क करिता टायपिंग टेस्ट घेण्यात येणार आहे. यामध्ये मिनिमम पासिंग मार्क टेन आहे, ड्युरेशन टेन मिनिटचा आहे. Typing pass containing of four hundred words words. त्यानंतर व्हायवा मीन्स तुम्हाला इंटरव्ह्यू पण अरेंज केला जाणार आहे. पासिंग मार्क सिक्स्टीन आहेत, एकूण सोळा, चाळीस पैकी तुम्हाला सोळा मार्क कमीत कमी मिळालेले पाहिजेत. म्हणजे पहिली नव्वद, त्याच्यापैकी पंचेचाळीस. त्यानंतर टायपिंग टेस्ट वीस आहे, त्यापैकी दहा मार्क मिळवणं गरजेचं आहे पासिंग करिता आणि इंटरव्ह्यू मध्ये चाळीस पैकी सोळा मार्क मिळवणे गरजेचं आहे. डिटेलमध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचं सब्जेक्ट मराठीमध्ये grammar, construction of sentence, uses of words, English spelling, grammar असणार आहे. व्होकॅब्युलरी, जनरल नॉलेज मध्ये तुम्हाला daily events, current affairs, work of eminent person in various field in on the India, especially related to Maharashtra. Next, general intelligence question to test quantitative aptitude, दोन्ही पण अरिथमॅटिक, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन वजाबाकी, बेरीज वगैरे विचारलं जाणार आहे. त्यानंतर computer based related general question दहा मार्क असणार आहे, दहा प्रश्न दहा मार्काकरिता. The English typing test will be taken on computer only. कम्प्युटरवरती तुमची जी टायपिंगची टेस्ट आहे इंग्लिशची ती घेतली जाणार आहे. ओके, ही झाली पूर्ण. सर्टिफिकेट कोणते लागणार आहे? Date of birth, birth certificate, domicile, degree certificate, typing, M S C I T certificate वगैरे डिटेल त्यांनी दिलेलं आहे. पुढे बघा, आपण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. शैक्षणिक अर्थ झालेला आहे, अर्जाची तारीख सांगितलेली आहे, कधी हा त्याचं वयोमर्यादा, एकूण जागा हे पण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. वेतन किती राहणार आहे त्या संदर्भात. पुढे अकॅडमीमध्ये बघा, समाज कल्याण भरती याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. याकरिता सर्व विषयासहित आपल्याला अवेलेबल असणार आहे फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे किंवा चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. Thank you. <clears throat>